नमस्कार मंडळी, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर आज आपण आलो आत्ता शिरोळमध्ये. तर येत्या तेरा तारखेला सकाळी जी भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन केले त्यासाठी जनरल गटाचं बक्षीस एकावन्न हजार रुपये आहे. तर आता त्या संदर्भात आपण कमिटीची मुलाखत घ्यायला आली. तर आपल्यासोबत आता मान्य धैर्यशील दादा आहेत. तर आता त्यांना आपण कमिटीचे जे मुख्य आहेत त्यांना आता सगळी आपण बक्षिसं कोणती कोणती आहेत, त्याचप्रमाणे या मैदानाला नियमवाटी काय असणार आहेत, ही संपूर्ण माहिती आता आपण दादासनी विचारणार आहे. तर दादा, पहिला तुमचा पूर्ण परिचय द्या.
नमस्कार मंडळी, मी धैर्यशील पाटील, उरूस कमिटीच्या कमिटीचा एक पदाधिकारी आहे आणि आपण हजरत बुवापन महाराज उत्सव व हजरत नुरखान बादशाह उर्सानिमित्त आपण जनरल दुबई गाड्यांचे विराट शर्यती आयोजित केलेले आहेत. तर त्यामध्ये आपण दोन गट केलेले आहेत, अ आणि ब गट दोन केलेले आहेत. तर अ गटाचं जे आपण बक्षीस ठेवलं आहे ते साधारण एक्कावन्न हजार रुपये पहिलं बक्षीस आहे. आपण दुसरं बक्षीस जे ठेवलं आहे ते एकतीस हजाराचं ठेवलं आहे. तिसरं बक्षीस ठेवलं आहे आपण ते एकवीस हजाराचं ठेवलं आहे आणि चौथं बक्षीस आपण पहिल्यांदाच ठेवलंय. चौथं बक्षीस आपण कधी ठेवत नाही, तीन बक्षीसच आपण ठेवतोय, पण चौथं बक्षीसही आपण अकरा हजाराचं ठेवलेलं आहे.
बरोबर होय. आणि आता हे झालं जनरलचे बक्षीस, बरोबर? चार पर्यंत तुम्ही बक्षीस ठेवलाय. आता ब गटासाठी काय बक्षीस असणार आहेत?
ब गटासाठी आपलं प प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये आणि तृतीय तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे पाच हजार पाचशे पंचावन्न रुपयाचं बक्षीस आहे.
तर आता दादा कसं आहे, सगळीकडे आता ब गटाला गाड्या भरपूर होत्यात. आता अनेक मोठी मोठी मैदान असू देत किंवा छोटी मैदान असू देत, भागातल्या भरपूर गाड्या ब गटाला पळत्यात. मग समजा जर का दोन ब दोन गट झालं ब गटामध्ये, तर बक्षीसाचं वितरण निम्म निम्म असणार का कसं असणार काय?
नाही, बक्षिसाचं वितरण तसं नसतात. जर समजा पंधराच्या वर सोळा गाड्या जरी झाल्या सोळा, तर त्या दोन गट करणार त्यामध्ये, आणि जेवढं ब गटाला पहिलं बक्षीस आहे तसंच दुसऱ्याही गटाला तेवढंच बक्षीस म्हणजे अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं आपण बक्षीस देणार त्यांना.
म्हणजे दोन्ही गटाला अकरा अकरा,
म्हणजे सेम दोन्ही गटाला सेम बक्षीस देणार, प्रथम, द्वितीय आणि तृतीय.
बरोबर. तर काही ठराविकच कमिटी असा निर्णय घेतात, तुम्ही पण एक चांगला निर्णय घेतलाय जेणेकरून बैल मालक एवढ्या लांब लांब येतात, त्यात त्यांचा टेम्पो भाडं पण समजा आता अकरामध्ये निम्म निम्म केलं तर त्यांना काहीच हातात राहत नाही. म्हणजे टेम्पो भाडं असू दे किंवा ड्रायव्हरांची हानी असू दे किंवा काहीच राहत नाही. हे एक चांगला निर्णय घेतलाय की मालकाला पण थोडंफार पैसे राहतील. तर आता मित्रांनो, हे दोन गट होतात आणि हे दोन गटामध्ये मैदान पार पडणार आहे. तर आता आपण नियम अटी पण आता विचारूया दादासनी.
माझं नाव अजित सावंत.
तर चालू केलाय. तर आता आपल्यासोबत कमिटीचे पदाधिकारी अजित सावंत आहेत. तर आता त्यांनी आपल्याला नियम अटी सविस्तर सांगतील.
नमस्कार, मी अजित सावंत. आम्ही गोवा उत्सवानिमित्त ज्या बैलगाडीचे ते आयोजन केलेलं आहे जनरल गाड्यांचं, त्यासाठी दोन गट आहेत, अ गट व ब गट. त्यामध्ये आम्ही नियम केले आहेत, शासनाच्या नियमानुसार सर्व बैलगाडी होतील. तसेच येताना सर्व बैल मालकाने बैलाचे फोटो व आधार कार्ड घेऊन यायचं आहे. या ठिकाणी सर्व पदाधिकारी असणार आहेत शासनाचे. तसेच बैलगाडीमध्ये शर्यतीच्या वेळी कोणतीही म्हणजे मोटरसायकल नसणार आहे रस्त्यावरती. तसेच बॅटरी, काठी याचा वापर नाही. पूर्ण शासनाच्या नियमानुसार बैलगाडी होणार आहेत.
तर आता हे झालं शासनाची नियमवाटी, म्हणजे लंपी सर्टिफिकेट म्हणा, कारण तुम्ही पन्नास हजार डिपॉझिट भरलायसा, लंपी सर्टिफिकेट आलं, गाडीवानाचं मालकाचं फोटो आलं, त्यांचं आधार कार्ड आलं, बैलाचं फोटो कंपल्सरी लागणारच आहेत.
हा, हो, कंपल्सरी.
आता तुमच्या कमिटी नियमवाटी काय असणार आहेत? कारण कसं आहे तुमचं म्हणजे कोणत्याही प्रकारची ढकली मेजॉरिटी म्हणा जर का झाली, तसं काय झालं तर तुम्ही काय पुढे ऍक्शन घेणार?
ढकली मेजॉरिटी किंवा काही गाडी कॅन्सल करणार.
बाजून जरी लावली तरी
पूर्ण पूर्ण कॅमेरा सगळं ड्रोन कॅमेरा असणार आहे शूटिंग आमचं.
बरोबर.
ड्रोन कॅमेरा आम्ही नंबर देणार आहे.
हा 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 तर कमिटीने स्पष्ट सांगितले की ड्रोन कॅमेरा बघून आणि पूर्णपणे सगळे व्हिडिओ शूटिंग बघूनच त्यांनी निर्णय देणार आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारची बॅटरी मेजॉरिटी इथं करायलाचा प्रकार करू नका असा, तसं काय डोक्यात असलं तर इकडं येऊच नका असा.
येऊ पण नका.
कारण कसं आहे आता कमिटी आता दोन दोन म्हणजे प्रत्येक गटाला स्पेशल बक्षीस द्यायला म्हणजे त्यांना काय पैशाची गरज आहे किंवा तुमच्या प्रवेश फीची गरज आहे म्हणून त्यांनी इथं मैदान काढलं नाही. तर त्यांचं गावचं एक मैदान कुठं तर चांगलं नाव व्हावं, त्यांचं गावचं कुठं तर नाव हे चांगल्या मैदानासाठी कुठं तर बाहेरच्या गावात घेण्यात यावं यासाठी त्यांचा उद्देश आहे. नाहीतर कुठं तर प्रवेश फी यावी, दोन दोन गट व्हावं, तर असं काय त्यांचा उद्देश नाही आहे. त्यामुळं घरात येताना चांगल्या म्हणजे चांगल्या तयारीने या, बैल आपली पळत असली तरच इकडे घेऊन या, नाहीतर बॅटरीवर पळतील, ढकलीवर पळतील, नाहीतर कुठलं तर इथलं जवळचं पैरा आहे, भागातलं पैरा आहे म्हणून काय तर खप्पल विपल असला काय विचार करून इकडे अजिबात येऊ नका असा.
आपलं पूर्ण सर्व मैदान हे आपलं मिठारगीमध्ये होणार आहे, मालवा स्कूलच्या पाठीमागे. त्या ठिकाणी आम्ही सर्व रस्त्यावरती पूर्ण जेसीबी लावून रस्ता सगळा केला, परत रोलिंग केलेला आहे. रस्त्यावरती एकही दगड नाही, पूर्ण मैदान हे मातीचं मैदान आहे. त्यामुळे बैलाला कोणतीही इजा होणार नाही. आणि गाड्या आम्ही पूर्ण सगळ्या नंबर प्रमाणे जशा आहेत तशा नंबर प्रमाणे लावून घेतल्या जातील. कुणाची गाडी आधीमध्ये घेतली जाणार नाही. मै करून एक दोन तीन म्हणल्यानंतर उभी होणार. असं जर कोण आगाऊपणा केला, बाबा पंचाने सोडला गाडी सोडला तर ती परत नंबर प्रमाणे त्याला पुढे उभा करून दिला जाणार नाही.
बरोबर. मग जशा गाड्या नोंद होतील आता तसं मग आता नोंदी चालू आहेत, मग आता त्यामध्ये नंबर म्हणजे कुठला नंबर त्या जाहिरातीमध्ये आहेतच,
त्याप्रमाणे उभा जातील. नोंदी चालू आहे आता सर्व गाडी नोंदणी चालू आहे. ज्यांना कोणाला गाडी नोंद करायची तुम्ही त्यांना फोन करू गाडी नोंद करू शकता.
बरोबर. तर आता मित्रांनो ही होती आता पंच कमिटीची मुलाखत. बक्षीस वितरण बघितलं असा, डबल गट झाल्यावर कसं बक्षीस मिळणार आहे ते पण बघितलास, नियम वाटी पण बघितलास. तर आता आपण पट्ट्याचा व्हिडिओ पण तुमच्या सोयीसाठी आता बऱ्यापैकी सगळ्यांना माहित आहे, सगळी बैल आता इथे शिरोळ मिठागिरा किंवा एकेला तर पळल्यात आणि पट्ट्यात काय बदल नाही आहे. फक्त कसं आहे रस्ता आता कसा काय झालाय किंवा पावसामुळे कधी पट्टा खराब होतोय किंवा काय होतंय तर त्याची दुरुस्ती कशी कशी काय काय झाल्या ती आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघणार आहेसाच. तर आपण व्हिडिओ आता पुढे टाकतोच. धन्यवाद मित्रांनो.